नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगदी न खाणारे खातील अशी मस्त छान अशी भोपळ्याची भाजी. तर इथं बघू शकता तुम्ही, मी एक भोपळा घेतलेला आहे, अर्धा किलोचा हा भोपळा आहे. तर आपण याची वरची साल आहे ती काढून घेऊया. तर इथे वरची साल आपण काढून घेतलेली आहे. तर देठ कापून आपण ह्याचे चार भाग केले आणि आता आपल्याला मीडियम साईजचे असे भोपळ्याचे काप करून घ्यायचे. तर इथं बघू शकता असे थोडे मोठे असे भोपळ्याचे आपण काप करून घेतलेले. तर अशा पद्धतीने आपल्याला हा भोपळा सगळा चिरून घ्यायचा आहे. तर भोपळा सगळा चिरून घेऊन आपण इथं पाण्यात ठेवलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, छान असा एकसारखा हा भोपळा आपण आज चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आता बघा भाजीला सुरुवात करते मी. तर इथं शेंगदाणे घेतले ते एक वाटी आपण खरपूस भाजून, हरभऱ्याची डाळ घेतली मुठभर, ह्याला भिजवून घेतली. डाळ एक दोन तासापूर्वी मी भिजत टाकली होती. त्यानंतर हळद घेतली छोटा चमचा भरून, एक चमचा भरून जिरं, चवीनुसार मीठ, थोडा हिंग लागणार आहे, कोथिंबीर घेतली मुठभर आपण, आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्यात आणि तिखट खूप मिरच्या आहेत ह्या, त्या सहा ते सात घेतल्यात आपण. पाणी लागणार आहे फोडणीसाठी, आपल्याला इथं तेल लागणार आहे. तर इथं बघू शकता छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आपण. तर भांड्यामध्ये मिरच्या टाकून घेऊ. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका तुम्ही. त्यानंतर इथं अर्धा चमचा जिरं, लसूण पाकळ्या आणि शेंगदाणे सगळं साहित्य आपण टाकून घेतलंय. वरून थोडी कोथिंबीर होती ती पण टाकून घेतली आपण. आता मिक्सरच्या भांड्यात पाणी न घालता पहिल्यांदा आपण हे वाटण वाटले. त्यानंतर आपण चार ते पाच चमचे पाणी टाकून असे मस्त शेंगदाणे मिरच्याचं असं वाटण करून घेतलेले. अगदी सरसरीत असं वाटण करायचं, जास्त बारीक मऊसूत करायचं नाही आपल्याला, फक्त असं दाणेदार असं वाटण आपल्याला हे करून घ्यायचंय. तर फोडणीसाठी बघा आता कढईमध्ये तेल टाकून घेतले. त्यानंतर आपण जिरं टाकलेत, हिंग टाकलेत, तुम्हाला आवडल्यास तुम्ही मोहरी टाकू शकता. त्यानंतर आपण जे शेंगदाण्याचं वाटण केले ते तेलामध्ये टाकून घेऊया. तर तेलामध्ये वाटण आपल्याला हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. त्यानंतर त्यात हळद टाकून घेऊया आपण. तर हळद टाकून पुन्हा एकदा मिक्स करून तिला परतून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यातच आपण थोडंसं पाणी टाकूया. त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यातलं पाणी आपण हे शेंगदाण्याच्या कुटात टाकून घेतलेलं आहे.
तर इथं बघू शकता शेंगदाणे तर आपले भाजलेलेच आहेत, पण मिरची लसणाचा आपल्याला उग्रट वास घालवायचा आहे. त्यासाठी हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत एकसारखं असं चांगलं परतून घ्यायचंय. वरून थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे मी. तर एक पाच सहा मिनिटं आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचंय बघा. छान असं याला मस्त तेल सुटलंय कढईने आता. तर बघू शकता तुम्ही, आता वाटण आपलं चांगलं परतून निघाले, तेल पण छान सुटलंय. त्यावर आपण आता चिरलेला भोपळा आता तो टाकून देऊया. भोपळा टाकल्यानंतर जी भिजलेली आपली डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आपण दोन तास भिजत टाकली होती, ते डाळ पण आत मिक्स केलेली आहे. आता भोपळा चांगला आपण मिक्स करून घेऊया. वरून आपण ह्याला एक पाच मिनिटं झाकण टाकून पुन्हा एकदा ह्याला आपण बघूया. तर इथं बघू शकता छान असं आहे, परतून ह्याला वाटण सगळे एकजीव झालेले आहे आणि तेल पण सुटू लागले. छान असं परतून घेतलेलं आहे आपण. आता ह्यामध्ये आपल्याला जशी घट्ट भाजी पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला इथं साधारण आपल्याला दीड ग्लास तरी पाणी लागणार आहे भोपळा आणि आपली डाळ शिजायला. तर इथं वरून पुन्हा एकदा आपण ह्याला मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण पहिलं पण थोडं मीठ टाकलेलं होतं. तर इथं बघू शकता वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि झाकण टाकून ह्याला आपण दहा ते पंधरा मिनिटं एकसारखं बारीक गॅसवर आता शिजून घ्यायचं आहे. दहा पंधरा मिनिटं झालीत बघा आता तुम्ही, भाजी आपली मस्त आटून छान एकसारखी अशी झालेली आहे. इथं बघू शकता तुम्ही भोपळा पण आपला चांगला शिजलेला आहे. डाळ तर आपली भिजलेलीच होती, ती शिजलीच असेल. तर अशा पद्धतीने चांगला हा भोपळा बारीक गॅसवर मी आटून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता भाजी किती छान झालेली आहे. मस्त असा हा दुधी भोपळा, अगदी कोणी जर आवडत नसेल ती सुद्धा व्यक्ती ही भोपळा मस्त आवडीने खाईल अशी ही भाजी चवीला लागते. तर इथं बघू शकता एका प्लेटमध्ये आपण ही काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही आपली भोपळ्याची भाजी ती किती छान झालेली आहे. अगदी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता. शक्यतो तर ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी ह्याच्याबरोबर तुम्ही चवीने असे खाताल, दोन घास जास्तच जाणार अशी ही भोपळ्याची भाजी होती. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि आजची जर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.